KALYAN लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार श्रीकांत शिंदे यांना खऱ्या अर्थाने ताकद देण्याच्या दृष्टीने हा मेळावा आयोजित केला होता. निश्चितपणे एक चांगल्या विकासाची दिशा असलेलं नेतृत्व या मतदारसंघामधून काम करत आहे आणि निश्चित तिसऱ्या वेळेला जे आज ही निवडणूक येते त्या निवडणुकीमध्ये सर्वात जास्त मतांनी निवडून येण्याची ताकद श्रीकांत शिंदेच्या पाठीमागे भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना सर्वांची ताकद मागे राहणार आहे, त्यामध्ये कुठली शंका नाही.
सर, भिवंडी लोकसभेत शिवसेना शिंदे गटाने मागणी केली आहे जागेची, उमेदवार जाहीर झाला आहे कपिल पाटील.
खरं म्हणजे कार्यकर्त्यांच्या भावना असतात, एक दोन दिवस वातावरण राहत आहे, नंतर मग शांत होते, शांत होऊन जाईल.
सर, कपिल पाटील तुमच्यामध्ये जे मतभेदाची चर्चा होती ती दूर झाली की नाही?
आमची भारतीय जनता पार्टीच्या ना आमची बरोबरीने आहे.
माना माना दिया दिया दिया.
झाला झाला.
Thank you sir.